ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Mumbai मध्ये ट्रॅफिक हवालदाराला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या जोरदार व्हायरल होतोय. महिलेनं वाहतुकीचे नियम मोडल्यानं हवालदारानं कारवाई केली, मात्र हवालदारानं आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्याचा दावा करत महिलेनं हवालदाराला बेदम मारहाण केली आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित महिला आणि साथीदार शिवीगाळ का केली असा जाब विचारताना ऐकायला मिळत आहे. मारहाण प्रकरणी आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे हवालदाराकडून आक्षेपार्ह भाषेचा वापर झाल्याचा दावा या महिलेनं केलेला आहे आणि त्यामुळे या हवालदारावरती या महिलेनं हात उचलल्याचं देखील आपण दृश्यांमधनं पाहतोय. Mumbai मधली ही सगळी दृश्य आहेत. नियम मोडल्यानं हवालदारानं कारवाई केली, मात्र हवालदारानं आक्षेपार्ह भाषेचा वापर केल्याचा दावा करत महिलेनं हवालदाराला बेदम मारहाण केली आहे. या व्हिडिओमध्ये संबंधित महिला आणि साथीदार शिवीगाळ का केली असा जाब विचारताना देखील ऐकायला मिळत आहे. या सगळ्या संबंधी आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. दीपेश त्रिपाठी सध्या आपल्या सोबत आहेत. दीपेश, काय हे सगळं प्रकरण आहे?
सगळ्यात आधी तर ही महिला त्याच्या मित्राबरोबर LT मार्ग या परिसरामध्ये आली होती आणि ज्या ठिकाणी तिने वाहतुकीचे जे नियम आहेत ते मोडले. तिच्या मित्राने हेल्मेट घातला नव्हता, ज्याच्यानंतर तिकडचे जे ट्रॅफिक हवालदार जे त्या ठिकाणी तैनात होते त्यांनी त्यांना दंड भरण्यास सांगितला. मात्र त्यांनी दंड भरण्यास तर नकार दिला, पण त्याचबरोबर हवालदार जे होते त्यांच्यासोबत उद्धट भाषेत अगदी आक्षेपार्ह भाषेत अशी शिवीगाळ केली आणि त्यांना मारहाण केली, जसं आपण त्या व्हिज्युअल्समध्ये पाहू शकतो. ज्याच्यानंतर जे स्थानिक पोलीस स्टेशन आहे LT मार्ग या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि जे दोन्ही आरोपी होते, ती महिला आणि त्याचा मित्र, त्या दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. मात्र ही जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे असंच आपल्याला सध्या तरी म्हणावं लागेल.
दीपेश, या सगळ्या प्रकरणी कोणावरती कारवाई करण्यात आलेली आहे का? या महिलेला काही ताब्यात घेण्यात आलं आहे का?
निश्चितच हे जे दोन आरोपी होते, जी ही महिला होती मस्जिद बंदर या ठिकाणी राहणारी होती आणि जो तिचा मित्र होता मोहसिन खान, या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. दोघेही मस्जिद बंदर आणि भेंडी बाजार या ठिकाणी राहणारे होते. तर जे कॉन्स्टेबल होते एकनाथ पार्टे यांना ती मारहाण झाली होती. आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांना त्यांचं कर्तव्य बजावण्यापासून रोखण्यात आलं. तसेच त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्यांना मारहाण करण्यात आली. हा सगळा जो अतिशय गंभीर प्रकार होता हे सगळं ते कॅमेरामध्ये टिपत होते. मात्र महिलेचा आरोप आहे की जे कॉन्स्टेबल होते त्यांनी आक्षेपार्ह भाषा वापरली त्यांच्या विरुद्ध, मात्र तरी सुद्धा त्यांनी जे केलं ज्या
विरुद्ध, मात्र तरी सुद्धा त्यांनी जे केलं, जे हवालदारां जे कॉन्स्टेबल होते त्यांना मारहाण केली, ज्या प्रकारे त्यांचं वर्तन होतं त्या पोलिसांसोबत, ते अतिशय निंदनीय होतं. आणि शेवटी LT मार्ग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे.
या दोघांनी जो आरोप केलेला आहे त्यांची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, काही समजू शकलंय त्याबद्दल दीपेश?
प्रज्ञा, याचा तपास जो आहे तो सध्या पोलीस करत आहेत, कारण ही कालचीच घटना आहे आणि दोघांनाही पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत अटक केलेली आहे.
दीपेश, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. किरीट सोमय्या, भाजपा नेते किरीट सोमय्या सध्या आपल्यासोबत आहेत.
दोघं काहीतरी खरेदी करत.
किरीटजी, या सगळं प्रकरण आपण बघतोय, पोलिसांना मारहाण झाल्याचं आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि वाईट दोन कारणांसाठी. एक मुंबईकर हा प्रचंड सुशिक्षित डिसिप्लिन आहे व्यक्तिमत्व, मग असं का त्याला करावं लागतंय? आणि दुसरी गोष्ट, Mumbai पोलीस कमिशनरना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वतःच पॉलिटिकल सरकारचा प्यादा बनू नका, या गोष्टीकडे कधीच लक्ष द्या. नागरिक Mumbai शहरात महिला हिंमत करते तर हे निश्चितपणे
किरीटजी, या सगळ्या प्रकरणी तुम्ही स्वतःहून या सगळ्यामध्ये लक्ष घालणार आहात का?
निश्चितपणे दोन्ही रित्या, एक जे ज्यांनी केलं आहे त्याला याचा जाब द्यावाच लागणार, म्हणजे अकाउंटेबिलिटी, आणि त्याचबरोबर मी पोलीस कमिशनरना पण सांगणार, ट्रॅफिक पोलीसना सांगणार की असं का घडतंय. ही तिसरी घटना आहे महाराष्ट्रात, तर त्या गोष्टीकडे अधिक लक्ष घातलं पाहिजे. मी Mumbai police commissioner, traffic commissioner दोघांची या विषयासाठी चर्चा करणार.
या महिलेवरती काही कारवाई होण्यासाठी तुम्ही काही पावलं उचलणार आहात का किरीटजी?
Certainly joint commissioner of police आणि Mumbai पोलीस कमिशनर दोघांना सांगणार या महिलाचे चौकशी झाली पाहिजे आणि हे का झालं, काय घडलं.
हो
आता एक मिनिट प्लीज मला क्षमा करा, काय घडलं हे पण बघावं लागणार. म्हणजे चौकशी इन्व्हेस्टिगेशन झालंच पाहिजे आणि महिलेची जर चूक असेल तर ती
हो,
पाहिजे आणि त्याच्यासाठी पुरावा निश्चित करणार.
धन्यवाद किरीटजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडे, दीपेश यांच्याकडे. दीपेश, या महिलेवरती काही कारवाई करण्यात आली आहे का?
निश्चितच प्रज्ञा, ही घटना जी आहे ती घडल्यानंतर जे संबंधित कॉन्स्टेबल होते पार्टे, त्यांनी LT मार्ग पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवली, ज्याच्यानंतर दोघांनाही, जे महिला होते आणि त्यांचा जो मित्र होता त्या दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील कारवाई जी आहे ती सध्या पोलिसांकडून केली जात आहे. दोघांची पार्श्वभूमी काय आहे, नेमकं प्रकरण काय होतं, हा वाद कसा सुरू झाला, या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो आता पोलिसांकडून केला जात आहे.
दीपेश, मी तुला थोडंसं थांबवते आहे. विरोधी पक्षनेते pravin darekar सध्या आपल्यासोबत आहेत. दरेकरजी, वर्दीमधल्या एका पोलीस हवालदाराला मारहाण करण्यात आलेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, अशा प्रकारे पोलिसांना मारहाण करणं त्या ठिकाणी दुर्दैवी आहे आणि खरं म्हणजे अशा प्रकारची हिंमत, धाडस पोलीस अधिकारी असतील किंवा प्रशासन असतील त्याच्यावर करणं उचित होत नाही आणि त्यांच्या एकूण मनोधैर्यावर त्या ठिकाणी विपरीत परिणाम होतो.
हो हो
आणि त्याच्यामुळे एका बाजूला या ठिकाणी पोलिसांची टळी उचलतोय असं दाखवणाऱ्या सरकारला माझी विचारणा आहे की अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत, याच्यावर आपण नेमकं काय करणार?
हो हा
आणि अशा प्रकारच्या मानसिकता ज्या ज्या ठिकाणी आहेत त्याच्या मुळाशी जाऊन एकतर त्याचं परिमार्जन केलं पाहिजे किंवा त्यांच्यावर कडक कारवाई होऊन एक धाक नावाचा प्रकार असतो तो त्या ठिकाणी आला पाहिजे.
हो
कारण आज पोलिसांवर खुलेआम हल्ले होत आहेत. ठिकठिकाणी कोविडमध्ये काम करत असताना पण पोलिसांवर हल्ले झाले आणि आताही अशा प्रकारे त्यांना मारहाण होत असेल तर मला वाटतं ते आपल्यासारख्या राज्याला त्या ठिकाणी शोभा देणारं नाही.
हो. दरेकरजी, पोलिसांच्या कॉलरला हात घातला जातो, पोलिसांच्या सुरक्षेवरती देखील इथं प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
हे खरं आहे, ज्या पोलिसांवर जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी आहे त्या पोलिसांच्याच कॉलरला हात घालण्याचं जर धाडस होत असेल तर ते त्या ठिकाणी दुर्दैवी आहे.
हो.
आणि म्हणून मला वाटतं आता या ठिकाणी सरकारने गांभीर्यानं हा विषय घेतला पाहिजे आणि असे प्रकार होणार नाहीत. कारण आज काय झालंय, एकेकाळी असं होतं की हाफ पॅन्टवर पोलीस यायचा, गावामध्ये जर पोलीस आला तर पूर्ण गाव त्या ठिकाणी चिडीचूप असायचं. एखाद्या गल्लीतना पोलीस गेला तर त्या ठिकाणी धाक आणि भीती होती. परंतु अलीकडच्या काळात बघितलं तर काही प्रवृत्ती त्या ठिकाणी खुलेआमपणे पोलिसांवर हात उचलणं, पोलिसांवर सामुदायिक हल्ला करणं, जसं आपण आता प्रकार सांगताय ते कॉलरला हात घालणं, मला वाटतं पोलिसांचं मनोबल यामुळं खच्ची होईल. तर अशा प्रकारच्या गोष्टी थांबवण्यासाठी कडक उपाययोजना करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. हॅलो,
दरेकरजी, अंबरनाथमध्ये देखील पोलिसावरती देखील असाच हल्ला झाला होता, तलवारीनं हा हल्ला करण्यात आलेला होता, त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया, त्याच्यावरती काही कारवाई केली जाणार आहे का, तुम्ही काही मागणी लावून धरणार आहात का?
नाही, जिथे जिथे पोलिसांवर हल्ले होतात, अंबरनाथला झाला, अँटॉप हिलला झाला, मी तर अँटॉप हिलला स्वतः गेलो होतो पोलीस स्टेशनला, मी पोलीस स्टेशनच्या बाहेर त्या ठिकाणी बसलो होतो.
हो
मग पोलिसांची बाजू घेत असताना केवळ आपण तोंडी बोलून चालणार नाही.
हो हो
पोलिसांना त्या ठिकाणी तोंडी सिंपतीची आवश्यकता नाही. तुम्ही मॉडेल केस करा, दोन चार अशा प्रकारचे हल्ले करणाऱ्यांवर कडक कारवाई केली, त्यांना तुरुंगात टाकलं की पुन्हा अशा प्रकारचं धाडस करणार नाही.
हो हो.
पण अशा हल्लेखोरांना जर आम्ही पाठीशी घालायला लागलो.
दरेकरजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवते. शिवसेनेचे खासदार sanjay raut सध्या आपल्यासोबत आहेत. राऊतजी, वर्दीवरती हात उचलणाऱ्यांवरती कारवाई केली जाणार का?
नाही, कारवाई केली जाणार काय म्हणजे कारवाई होणं गरजेचंच आहे. हा प्रश्न काय फक्त सरकारचा नाहीये, विरोधी पक्ष असेल, आम्ही सगळे असू, सगळ्यांनी एकत्र येऊन ही भूमिका आता घ्यायला पाहिजे की वर्दीवरती एका हवालदारावरती जो तिकडे कर्तव्याचं पालन करत असताना बरं का त्याच्यावरती हात टाकला जातो, हे कोण लोक आहेत, यांची हिंमत कशी होते? बघा, याच्यामध्ये सरकार कोणाचा प्रश्न येत नाही. सरकार कोणाचंही असलं बरं का तरी सुद्धा अशा प्रकारे Mumbai पोलिसांवरती, कोणत्याही पोलिसांवरती, Mumbai का देशातल्या कोणत्याही पोलिसांवरती अशा प्रकारे जाहीरपणे हात टाकून दादागिरी करणं, ह्याच्यावरती कठोर ऍक्शन व्हायला पाहिजे. ही जी कोणी महिला आहे, ती महिला तिने केला जो गुन्हा आहे हा किती अक्षम्य आहे हे आता कायद्यानं, पोलिसांना, न्यायालयानं दाखवायची गरज आहे.
हो, हो. राऊतजी, Mumbai शहरामध्ये ही घटना घडली आहे, तर काल रात्री अंबरनाथमध्ये देखील पोलिसांवरती अशाच प्रकारे तलवारीनं हल्ला झाला होता. या सगळ्या प्रकार जे आहेत ते वारंवार घडताना दिसतात.
गेल्या काही महिन्यापासून या Mumbai तल्या काही लोकांनी Mumbai पोलिसांना माफिया म्हणणं, Mumbai पोलिसांवरती घाणेरडे आरोप करणं, Mumbai पोलिसांच्या मानसिक खच्चीकरण करण्याची जी मोहीम राबवली होती त्यातून यांना बळ मिळत आहे.
हो.
आणि त्या लोकांच्या मागे जर राजकीय पक्ष उभे राहिले Mumbai पोलिसांची बदनामी करणाऱ्यांच्या मागे की आपल्याला Mumbai पोलिसांची बदनामी केली तरी आपल्याला कोणी काही वाकडे करू शकत नाही, या मानसिकतेमध्ये ही लोक आलेली आहेत. त्याच्यामुळे सगळे राजकीय पक्ष आहेत, विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असतील, अन्य कोणी असतील, कधीही कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या कोणत्याही संस्था संघटनांवरती अशा प्रकारे त्यांचं डिमोरलायझेशन होईल अशी वर्तन कोणी करू नये. राजकारणासाठी पोलीस नाहीयेत. हा, धन्यवाद.
राऊतजी, या सगळ्यावर पोलीसच असुरक्षित आहेत असा प्रश्न उपस्थित केला जातोय आता.
पोलीस असुरक्षित नाहीयेत असे काही माथेफिरू सर्वत्र असतात, हे माथेफिरूपणाचं लक्षण आहे. कायदा आमचं काय बिघडवणार आहे, पोलीस आमचं काय बिघडवणार आहे, पोलिसांनी त्यांचा ते बिघडवून दाखवावं. ही जरब बसली पाहिजे, परत कोणाची पोलिसांकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत होणार नाही, अशा प्रकारची जरब ह्या लोकांना बसायला हवी.
राऊतजी, जरब बसवण्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात, नेमकं काय पाऊल उचलणार आहात आता?
<laughs> आता दिसेल त्यांना अटक केलेली आहे, त्यांनी हात टाकला पोलिसांना त्यांना अटक केली.
धन्यवाद राऊतजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.
त्यामुळे Mumbai मधली ही घटना घडलेली आहे. Mumbai मध्ये ट्रॅफिक हवालदारावरती महिलेनं हात उचललेला आहे, हात उगारलेला आहे. या सगळ्या संदर्भात आपण पुन्हा एकदा जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी दीपेश त्रिपाठी सध्या आपल्यासोबत आहेत. दीपेश, आजूबाजूला देखील इथे बरेच लोक असल्याचं पाहायला मिळतं, अनेक महिला असल्याचं देखील दिसतंय, मात्र कोणीही मध्ये येऊन थांबवण्याचा प्रकार दिसला नाही आपल्याला.
निश्चितच प्रज्ञा, जसं दृश्यांमध्ये आपण पाहतोय की ज्या प्रकारचे हे भांडण सुरू होतं, तर सध्या एक नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे की एखादी घटना घडली तर लोक त्या घटनेपासून इतरांना वाचवण्यासाठी किंवा काही प्रयत्न करण्यासाठी लोक सगळ्यात आधी व्हिडिओ शूट करणं सुरू करतात, जे खरोखर दुःखदायक आहे. कारण त्यावेळेला जे भांडण सुरू होतं ते भांडण सोडवणं अतिशय महत्त्वाचं होतं, मात्र काही लोकांनी त्यावेळेस ते व्हिडिओ टिपण्यास सुरुवात केली. पण जी घटना घडली ती खरी तर खूप दुर्दैवी आहे, कारण आपण या पोलिसांना कोविड वॉरियर म्हणत होतो, कोरोना योद्धा म्हणत होतो. आज Mumbai मध्ये जो ग्राफ खाली आलेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी खूप महत्त्वाचा वाटा, सिंहाचा वाटा जो आहे तो Mumbai पोलिसांचा आहे आणि Mumbai पोलिसांच्या एखाद्या कर्मचाऱ्याबरोबरही अशी वर्तवणूक होणं हे अतिशय दुर्दैवी आहे.
हो.
लोकांनी काहीतरी त्यावेळी समजवण्याचा प्रयत्न केला असावा, मात्र ज्या प्रकारे ज्या दृश्यांमध्ये आपण त्या महिलेचा राग किंवा जो आवेश आपण जो पाहतोय तो एक कारण होऊ शकतं की लोकांनी कोणी पुढे जाऊन त्या महिलेला अडवण्याचा प्रयत्न केला नसावा किंवा लोकांनी स्वतःला या प्रकरणापासून बाजूला ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असेल.